धनप्राप्ती होण्याअगोदर स्वप्नात मिळतात हे शुभ संकेत. 1. स्वप्नात मुंगूस दिसणे. स्वप्नात मुंगूस दिसणे खूप शुभ मानले जाते. स्वप्नात मुंगूस दिसणे म्हणजेच तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात असे संकेत मानले जातात. 2. स्वप्नात साप दिसणे. स्वप्नात साप दिसणे किंवा सापाला बिळात जाताना पाहणे हे अचानक धनप्राप्ती होण्याचे संकेत मानले जातात. 3. दिवा दिसणे. जर तुम्ही स्वप्नात तेवत असणारा दिवा पाहत असाल तर समजावे की तुम्हाला नक्कीच धनलाभ होईल. 4. गुलाब किंवा कमलपुष्प दिसणे. स्वप्नात गुलाबाचे फूल पाहणे म्हणजे तुमचे अडकलेले पैसे, धन तुम्हाला परत मिळण्याचे शुभ संकेत मानले जातात. तसेच कमळाचे फूल दिसणे म्हणजे धनप्राप्ती होऊन जीवनात सुख समृद्धी येण्याचे शुभ संकेत मानले जातात. 5. स्वप्नात सोने दिसणे. स्वप्नात सोने पाहणे म्हणजेच साक्षात लक्ष्मीचे आगमन होऊन धनप्राप्ती होण्याचे संकेत मिळतात. जर तुम्ही स्वप्नात सोने पाहत असाल तर तुम्हाला लवकरच धनप्राप्ती होण्याचे आणि तुमच्या घरी लक्ष्मी मातेचे आगमन होण्याचे शुभ संकेत मानले जातात. म्हणजेच लवकरच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे धनप्राप्ती होईल. 6. देवी देवता पाहणे. जर तुम्ही स्वप्नात कोणत्याही देवी देवताचे दर्शन करताना स्वतःला पाहत असाल तर हे तुमच्या घरी लक्ष्मी मातेचे आगमन होण्याचे शुभ संकेत मानले जातात. सोबतच धनधान्य आणि समृद्धी मिळते.